नमस्कार मंडळी, तर मी करते सुकट. तर सुकट आपल्याला घ्यायची आहे आणि तिला छान निवडायचं आहे, कारण की त्यात खडे वगैरे असतात, तर खडे काढून घ्यायचे आहेत. आणि मग त्याच्यानंतर सुकट आपण भाजून घेतोय. तर आता सुकट भाजती आपली. बघा आता थोडासा कलर त्याचा चेंज झाला आहे, खरपूस झाली आहे. आता मस्त कुरकुरीत झाली आहे, म्हणजे आपली सुकट नरम असते तर कुरकुरीत झाली आहे. त्याच्यानंतर तेलात लसूण घातलेत बारीक बारीक चिरून कापून, आणि त्याच्यानंतर कोथिंबीर घातली आहे. मस्त भरपूर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर छान फ्राय होती बघा आता लसूण आणि कोथिंबीर. मग त्याच्यानंतर कांदा घालायचा आहे. इथं 3 ते 4 कांदे घेतलेत मी, कारण की सुकट म्हटल्यानंतर कांदे जरा जास्तीच पाहिजे. तर मग आता कांदे आपले छान गुलाबी रंगावर आले की मग आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर 2 टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो पण छान परतून घ्यायचा आहे. थोडासा शिजला की मग आपल्याला ही स्वच्छ धुतलेली सुकट त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे पिळून असं बघा असं, आणि मग टाकायची आहे. आता बघा आपण सुकट घातली आहे कांदा टोमॅटोमध्ये. आता छानपैकी परतून घ्यायची ही सुकट. परतल्यानंतर मग आता आपल्याला एक 5 मिनटं त्याला झाकून ठेवल्यानंतर त्यात मसाले घालायचे, जे तुम्हाला आवडत असतील मसाले, मिरची पावडर वगैरे ते घालून घ्यायचे. घरगुती मसाला असेल तर तो घाला. तर इथं मी मसाले घालून पुन्हा परतलं आहे, छान एकजीव केलं आहे. त्याच्यानंतर मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. मग झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफ दिली आहे. पाणी वगैरे नाही घातलं आहे मी बघा. त्याच्यानंतर <clears throat> पुन्हा कोथिंबीर घालायची वरून. आता आपली सुकट तयार आहे. हे बघा पुन्हा मिक्स केलं आहे. आता छान शिजली आहे आपली सुकट आणि मस्त टेस्टी टेस्टी झाली आहे. तर तुम्ही या प्रकारे सुकट बनवून बघा आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye. नमस्कार मंडळी, तर मी करते सुकट. तर सुकट आपल्याला घ्यायची आहे आणि तिला छान निवडायचं आहे, कारण की त्यात खडे वगैरे असतात, तर खडे काढून घ्यायचे आहेत. आणि मग त्याच्यानंतर सुकट आपण भाजून घेतोय. तर आता सुकट भाजती आपली. बघा आता थोडासा कलर त्याचा चेंज झाला आहे, खरपूस झाली आहे. आता मस्त कुरकुरीत झाली आहे, म्हणजे आपली सुकट नरम.